नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये आपल्या कपाशी या पिकामध्ये बऱ्याच प्रकारे सर्व प्रकारचे गवत हे उगवून येते. तर मित्रांनो, आपली कपाशी 15 ते 20 दिवसाची जर झालेली असेल तर आपल्याला तणनाशकाची फवारणी हे घ्यायची आहे. तुमच्या कपाशीतील तण हे 2 ते 3 पानावर जर असेल तर आपल्याला कपाशीमध्ये तणनाशकाची फवारणी करणे आवश्यक आहे. पावसाळ्यामध्ये आपल्या कपाशी पिकामध्ये सर्व प्रकारचे गोल पानाचे, लांब पानाचे, रुंद पानाचे हे सर्व प्रकारचे गवत हे उगवून येते. याकरता आपल्याला कपाशीमध्ये तणनाशक फवारणी करणे आवश्यक आहे. आपली कपाशी हे 15 ते 20 दिवसाची जर झालेली असेल तर आपल्याला फवारणी घेणे आवश्यक आहे. आपण गोदरेज कंपनीचे hitveed maxx हे कपाशीतील तणनाशक आहे. याच्यामुळे कपाशीतील सर्व प्रकारचे गवत हे नष्ट होते. मित्रांनो, हे एक सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे गोदरेज कंपनीचे hitveed maxx. हे hitveed maxx आपल्या कपाशीतील गवत 2 ते 3 पानावर जर असेल तर आपल्याला हे 15 लिटरच्या पंपासाठी 40 ते 50 ml याचा वापर करायचा आहे. मित्रांनो, या हिटवीड मॅक्समुळे आपल्या कपाशीतील लांब पानाचे आणि रुंद पानाचे हे सर्व गवत नष्ट होते. मित्रांनो, याच्याकरता आपल्याला तणनाशकाची फवारणी घेताना आपल्या शेतामध्ये ओलावा हा असणे आवश्यक आहे. आपल्या शेतामध्ये जर तणनाशकाची फवारणी करताना ओलावा जर असेल तर आपले तण हे लवकर नष्ट होते. मित्रांनो, या तणनाशकामुळे आपल्या शेतामध्ये जर लवाळ हे गवत असेल तर या गवतावरती याचा जास्त परिणाम दिसून येत नाही. बाकी सर्व प्रकारचे गवत हे कपाशीतील नष्ट होते. आपल्या कपाशीतील जर गवत हे जास्त मोठे जर झाले तर हे गवत कोणत्याही औषधमुळे लवकर नष्ट होत नाही. याच्याकरता आपल्या शेतातील गवत हे 2 ते 3 पानावर असेल तर आपण फवारणी करणे आवश्यक आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.